नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर अगदी शाळेबाहेर जी मिळणारी बर्फी आहे, तर चला म्हटलं आता आपण कशी बनवायची आता मी तुम्हाला शेअर करते. तर चला आपण सुरुवात करूयात. आता इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर यात मी आता अर्धी वाटी तूप टाकणार आहे. अगदी अर्धी वाटी घ्यायची आणि याच वाटीच्या साहाय्याने एक जी वाटी घेतलेली आहे ती पाहू शकता, ही वाटी घेतलेली आहे. तर एवढीच वाटीने आपल्याला दोन वाटी मैदा घ्यायचा आहे. तर यात आता मैदा मी दोन वाट्या मोजून चाळून वगैरे घेतलेला आहे. पूर्ण फुल भरून आपण घ्यायचा आहे मैदा दोन वाटी, अर्धे वाटी तूप आणि मैदा दोन वाटी घ्यायचा. असं छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मंद गॅसवर, मीडियम गॅसवर करायचं आहे, एकदम मोठ्या पण गॅसवर बनवायचं नाही किंवा मंद गॅसवरही करायचं नाही आपल्याला, फक्त हलवत राहायचं. असं चांगलं छानसं खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी शाळेबाहेर मिळणारी जशी बर्फी असते ना तशीच ही होते. पूर्ण एकसारखं भाजत राहायचं, कारण मग सगळीकडून भाजलं गेलं पाहिजे आपलं हे मैदा पूर्ण असं छानसा लाल रंग येऊन द्यायचा नाही, ती काळजी घ्यायची. अशा पूर्ण याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात आपल्याला. अशा एकजीव झाल्यामुळे काय होतं, व्यवस्थित मिश्रण तयार झाले आपलं. आता लालसर अजिबात बनवायचं नाही याला, मैद्याला अगदी हलकंसं भाजून घ्यायचं आहे. फक्त एक प्रोसेस आहे ती म्हणजे सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपला मैदा असा लालसर झाला नाही पाहिजे आणि पूर्ण मैदा भाजला जातो. रवा रवा जसा भाजतो तसं भाजायचं नाही आपल्याला. अगदी शाळेबाहेर मिळणारी जशी बर्फी असते ना तशीच सेम होते आणि खूप आठवणी जाग्या झाल्या. चला आपण आता म्हटलं चला आपण आता आपल्या मैत्रिणींबरोबर ही शेअर करावी ती रेसिपी. आता मस्त असं भाजत आलेला आहे, थोडासा वास यायला लागला, त्याच्यामुळे समजायचं की आपलं छान असं भाजलं गेलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात, थंड व्हायला ठेवूया जरा वेळासाठी. खूप थंड पण होऊन द्यायचं नाही, कारण आपल्याला याच्यात पिठी साखर मिक्स करायची, त्याच्यामुळं थंड होऊन द्यायचं नाही, कारण पिठी साखरेमुळं काय होतं, एक जीव होतं मिश्रण हे गरम असल्यामुळं काय होतं ते सोक करून घेतं पूर्ण मैद्यामध्ये सगळा सोक होईल. पिठी साखर दीड वाटी पिठी सा साखर घ्यायची आणि त्याची आपण पिठी साखर बनवून घेणार आहोत आणि तीच याच्यात आपण अशीच याच्यावर आपण टाकून घेऊयात.
आता हे थोड्या वेळासाठी फक्त एकदम खूप थंड होऊन द्यायचं नाही, कारण आपली पिठी साखर यात गेली पाहिजे. इथेच आपण पिठी साखर याच्यात मिक्स करून घेऊया. अगदी एक वाटी घेतली तरी चालेल किंवा दीड वाटी घेतली तरी चालेल. तर मी आता इथं एक वाटीच घेतलेली आहे, मी दीड वाटी म्हटलं होतं पण एक वाटी मी घेतलेली आहे. मिक्सरवर फिरवून घेतली चांगलं, कारण खूप गोड असते ही मिठाई. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, एक जीव करून घ्यायचं असं. आता इथे मी चार चमचे वरून परत तूप, तूप टाकलं, कारण जरा कोरडं होतं म्हणून चार चमचे बरोबर टाकलं आहे. पाहू शकता असं झालेलं आहे आपलं मिश्रण. अगदी मोठी साखर असेल तर गोड असते आणि बारीक साखरेचा वापर जर केला तर ते कमी गोड असते, म्हणून मोठी साखर वापरा. आणि आपण आता टेस्ट करूया जरा गोड आहे का झालं आहे का काय. हम्म, बरोबर आहे प्रमाण. तर आता आपण मस्त असं एकजीव झालेलं आहे. आता इथे मी दोन भा हे घेतलेले आहेत, एक बॉक्स घेतला आहे मिठाईचा आणि इथे काचेचा बाउल घेऊन याच्यात मी बटर पेपर टाकलेला आहे. तर आता आपण त्यात पूर्ण मिश्रण टाकून घेऊयात, सेट करायला ठेवूयात आपण, कारण एकाच ह्याच्यात होणार नाही म्हणून आपल्याला दोन लागणार आहेत. पूर्ण असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित असं प्रेस करायचं म्हणजे जेणेकरून घट्ट आपली जी वडी आहे ती घट्ट बर्फी पडली जाईल. छान असं एकसारखे पसरून घ्यायचे आपल्याला. असं उलटाण्याच्या साहाय्याने तुम्ही असं पूर्ण असं सेट करून घ्यायचं आहे. एकसारखं पसरल्यामुळे बघा कसं छान असं मस्त असा वड्या पण छान अशी बर्फी आपली छान अशी तयार होईल. आता ही पसरून झालेली आहे. तर आता आपल्याला कट करून घ्यायचे त्याचे पीसेस. अगदी असे हलकेसे छान अशा वड्या पाडून घ्यायच्यात आपल्याला. थोडा वेळासाठी असंच ठेवून द्यायचं.
आता असंच आपण थोड्या वेळासाठी ठेवून देऊयात. तयार आहे आपली शाळेबाहेर मिळणारी बर्फी. तर नक्की करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा कशी झाली म्हणून. तर पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.